माझं नाव सतीश रावसाहेब कुटे, राहणार हिवरसिंगा, तालुका शिरूर, जिल्हा बीड. मी माझं जरा गेल्या वर्षी दुखायला लागलं, मी जात होतो ऊस तोडायला. दुखायला लागलं म्हणल्यावर आपल्याला काही काम, ऑपरेशन झालं, मग काही काम करता येईना. म्हणतानी म्हणलं आता शेळी पालनच करू आपण. मग शिरूरला गेलो. शिरूरला गेल्यावर मी 400 पाठी घेतल्या 10,000 रुपयाला. सोमवारी आणल्या बाजारातनं, इथे सोडल्या, 8 दिवस सांभाळल्या, परत दुसऱ्या बाजारी गेलो, परत 4 घेतल्या. म्हणजे काही 10,000च्या कमी बसल्या, काही 9,000ला बसल्या 4, काही 10,000ला बसल्या. अशा 30,000 रुपयाच्या 12 पाठी आणल्या होत्या मी. 10 महिने झालं. आणि एक बोकड घेतला होता 7,000 रुपयाला. ते बोकड आणि ते पाठी नंतर ते 2-4 महिन्यांनी लागले. आता येले तर त्यातल्या 5 सगळ्या आता आटी येते ना. म्हणजे हे परत संख्या परत नंतर 2 बिटलचे बोकड आणलेत मी. क्रॉसिंग करायचं हे डोक्यात बसलं माझ्या, म्हणून 2 बोकडं आणले तर आणि इथं शेळीपालन चालू आहे म्हणायचं. 20 संख्या झाली पूर्ण. हे शेळीपालन हे ते परवडक हे की, कारण तुम्ही आत्ता बघा, मी 30,000चेच घेतल्या होत्या, 2 लाख झाले. असं हर एक माणसाने करायला पाहिजे. 2 कवायना शेळ्या अशा घेतल्या ना तर सगळा खर्च भागतो त्याच्यावरती.